काही दिशांनी मिळून गावी सोहळ्याची थोरवी, तारे आकाशी कित्येक मान्यवर तसे नभातील रवी. स्वागताच्या शब्दांनी करूया प्रारंभ या सोहळ्याचा आणि सोहळ्यातून या इतिहासाची सुरुवात व्हावी नवी, सोहळ्यातून या इतिहासाची सुरुवात व्हावी नवी. या दुसऱ्या सत्रातील कवी संमेलनासाठी जे कवी संमेलन अध्यक्ष म्हणून आपल्याला लाभलेले आहेत, या कवी संमेलनाचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक डॉक्टर हेमंत सोनकांबळे सर, ज्यांची जातीअंताची लढाई ही मुंबई विद्यापीठामध्ये ज्यांच्या या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. मी सोनकांबळे सरांना विनंती करतो की त्यांनी कवी संमेलनाचं अध्यक्षस्थान भूषवावं. तर सोनकांबळे सरांचा मुंबई विद्यापीठामध्ये अभ्यासक्रमासाठी हा जातीअंताची लढाई हा काव्यसंग्रह त्यांचा लागलेला आहे. या कार्यक्रमासाठी ते आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहे. पाहिजे. तसेच या कवी संमेलनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहे भारत सूर्यवंशी सर, माननीय भारत सूर्यवंशी सर यवतमाळ सरांनी सुद्धा विचार मंचावर यायचं आहे. तसेच माननीय बबन मोरे, समाजभूषण पुरस्कार प्राप्त हिंगोली, हे सुद्धा या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. त्यांनी सुद्धा विचार मंचावरती यायचं आहे. तसेच माननीय रमेश मुनेश्वर सर हे सुद्धा या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आहेत. सरांनी सुद्धा विचार मंचावरती यायचं आहे. मान्यवरांचे करूया स्वागत फुले उधळू आनंदाची, मान्यवरांचे करूया स्वागत फुले उधळू आनंदाची, आपण आलात मान देऊनी पर्वणी आहे ही सुखांची, आपण आलात मान देऊनी पर्वणी आहे ही सुखांची. या कवी संमेलनासाठी जे आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहे ते माननीय प्राध्यापक डॉक्टर हेमंत सोनकांबळे सर. सरांचं स्वागत करण्यासाठी मी माननीय पांडुरंग उकुलवार सरांना विनंती करतो की सरांनी अध्यक्षांचं स्वागत करावं.
Sorry ass D J.
स्वागत करण्यासाठी मांजरमकर सरांनी यावं.
Sorry ass D J.
या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले रमेश मुनेश मुनेश्वर सर सरांचं स्वागत करण्यासाठी मी माननीय प्रकाश ढवळे सरांना निमंत्रित करतो. सरांनी स्वागत करावं.
Sorry ass D J.
प्राप्त हिंगोली सरांचं स्वागत करण्यासाठी मी माननीय बाबूराव पाईकराव सरांना आमंत्रित करतो. सरांनी मोरे सरांचं स्वागत करावं.
Sorry ass D J.
स्वागत झालेलं आहे. शिव फुले शाहू आंबेडकर या विचारधारेवरती ही शंभरावी काव्यपौर्णिमा चालत आहे आणि या काव्यपौर्णिमेविषयी मला म्हणावंसं वाटतं की हे कार्य ही काव्यपौर्णिमा हे शंभर काव्यपौर्णिमेचा योग जो घडून आणला, या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत, संयोजक आहेत, ते सर्वजण मगाशी सरांनी उल्लेख केल्याप्रमाणे ते वादळातील दिवे आहेत. वामन दादांनी लिहिलेल्या ह्या चार ओळी अतिशय समर्पक आहेत आणि कार्यक्रमाचं आयोजन असं असावं, विचारांचं असावं, शिवफुले शाहू आंबेडकरांच्या विचारावरती चालणारं कवी संमेलन असावं. आपण कवी संमेलन बघत असतो, परंतु त्या कवी संमेलनामध्ये कविता फार वेगवेगळ्या विषयावरती साजऱ्या केल्या पाहिजेत, परंतु आंबेडकरी किंवा शिवफुले शाहू आंबेडकरी विचारधारा जगली पाहिजे. हे दुबळा वादळ वारा निर्दयतेने करतो मारा, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे.
ते थोडं डिस्टर्ब आहे ना, पूर्ण येतो ते बाईकला तिकडं थोडं सरकेलं, आणखी थोडं इकडं सरकेलं तर नंतर सरकल दूर येते.
या सर्व आयोजकांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे, कारण खूप छान, खूप सुंदर असं आयोजन केलं आहे. आपण जास्त वेळ न घेता आपल्या कवी संमेलनाला सुरुवात करणार आहोत, परंतु कविता सादर करताना सर्व कवींना थोडीशी विनंती आहे की कविता या कवी संमेलनाला अनुरूप अशीच असावी, वैचारिक कविता असावी. शिव फुले शाहू आंबेडकरांचीच कविता या ठिकाणी सादर झाली तर खूप चांगल्या प्रकारे हे कवी संमेलन होईल. म्हणून कवी अनंत राऊत म्हणतात, शाईचे पेनातून केवळ झरणे नाही, खरडत बसणे म्हणजे कविता करणे नाही, शब्दांना रक्ताचे अमृत पाजत बसतो, शब्दांना रक्ताचे अमृत पाजत बसतो, माझे मरणे अटळ कविता मरणे नाही, खरडत बसणे म्हणजे कविता करणे नाही. म्हणून दर्जेदार कवी आता आपण कविता आपण सादर केला पाहिजे, कारण दर्जेदार हे कवी संमेलन आपण येथे घडवून आणणार आहोत आणि ते होणारे आहे. जास्त वेळ न घेता या कवी संमेलनाची सुरुवात आपण या कवी संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय सोनकांबळे सर, मुंबई विद्यापीठामध्ये ज्यांची अभ्यासक्रमामध्ये ज्यांची कविता आहे, असे मी सरांना सोनकांबळे सरांना विनंती करतो की या कवी संमेलनाची सुरुवात सरांनी आपल्या कवितेने करावी. आदरणीय प्राध्यापक डॉक्टर सोनकांबळे सर.
सर्वप्रथम आदरणीय ज्येष्ठ कवी, समीक्षक, एकोणीसशे साठच्या नंतरचे जे दलित साहित्य उभा राहिलं, दलित साहित्य निर्मिती झाली, त्या दलित साहित्यामध्ये जो एक उगवता सूर्य म्हणून मराठवाड्याचं नेतृत्व करण्याचं काम, साहित्य क्षेत्रामध्ये आमूलाग्र क्रांती करण्याचं काम ज्या ज्येष्ठ विचारवंत, समीक्षक, कवी यांनी केलेलं आहे, असे आदरणीय रविचंद्र हळसणकर सर, त्यांच्या उपस्थितीमध्ये वयानं आणि मनानं आणि साहित्यामध्ये अशा कमी असणाऱ्या मला या साहित्य संमेलन किंवा काव्य मैफिलीचं अध्यक्षपद दिले. सर्वप्रथम मी या सप्तरंगी साहित्य मंडळाचं, त्याच्या पूर्ण अध्यक्ष, कार्यकारिणी सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. खरे सुख नटा नव्हे, सत्य ईर्ष्या वर्जू पाहे. सत्य आणि ईश्वर हे जर समोरासमोर आले तर मी ईश्वराला मानणार नाही, मी सत्याची बाजू घेईन, असा एक क्रांतिकारी विचार पंधराशे एक पाच हजार पंचवीस हजार वर्षापूर्वी ज्यांनी मांडला ते तथागत गौतम बुद्ध. सत्य सत्याला सत्य म्हणून ओळखा, असत्याला असत्य म्हणून ओळखा. सत्य असत्य, सत्य असत्यासी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमत, असा जगविधाता संत साहित्यामधला महामेरू तुकोबा राया यांनाही वंदन. सत्य सर्वांच्या अधिघर, सत्य सर्व धर्माचे माहेर. अठराव्या शतकामधील असलेले महात्मा फुले यांच्या या ओळी, सत्य म्हणजे धम्म, धम्म म्हणजे सत्य, प्रारंभिक सत्य, अंतिमतः सत्य, सत्य आणि सत्य हा विचार एकोणीसाव्या शतकामध्ये मानवमुक्तीच्या लढ्याच्या संदर्भामध्ये आम्हाला ज्यांनी मुक्त केलंय असे भारतरत्न संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना, विभूतींना, त्यांच्या कृतींना आणि कार्यांना विनम्र अभिवादन करतो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वातंत्र्य झाला आणि स्वातंत्र्याच्या दुसऱ्याच दिवशी सात लाख लोकांना सामील करून मुंबईमध्ये फार मोठा मोर्चा ज्यांनी उभा केला होता. ये आजादी झूठी है, ये देश की जनता भूखी है, असा नारा देणारा दलित साहित्यामधला जो महामेरू होऊन गेला तो थोर साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांनाही त्यांच्या कृतीला आणि त्यांच्या साहित्याला विनम्र अभिवादन करतो. मा जिजाऊ, मा अहिल्यादेवी, मा सावित्री, जे जे परिवर्तनवादी विचार या महाराष्ट्राच्या आणि भारताच्या भूमीमध्ये मांडले त्या सर्व तमाम कृतींना, विचारांना अभिवादन करू. पुढे जाऊयात. जात जाणीवेतून केलेली कोणतीही हालचाल मनुस्मृती घट्ट करते. ती एक प्रकारची मनुस्मृती समृद्ध करण्याचं काम करते. कोण कोणत्या जातीत जन्माला आला हे महत्वाचं नाहीये, पण कोण कोणत्या विचारानं जगला याला फार महत्व असते. बुद्धाने असं सांगितलंय, माणूस म्हणजे त्याचे शरीर नव्हे, माणूस म्हणजे त्याचे विचार, त्याचे व्यवहार, त्याचं वर्तन आणि त्याचे शरीर म्हणजे माणूस आहे. माणूस माणसाचे शरीर पुरोगामी आणि प्रतिगामी नसते. माणसांचे विचार पुरोगामी आणि प्रतिगामी असतात. म्हणजेच आमच्या परंपरेनं आम्हाला असं सांगितलंय की माणसांचे विचार बदलता येतात. जर विचाराने माणसं बदलता येत असतील तर आम्हाला माणूस मारण्याची आमची गरज नाहीये. आम्ही विचारानं माणसं परिवर्तन करण्याचा प्रयत्न करूयात. ही धारणा घेऊन हे साहित्य संमेलन या ठिकाणी उभा आहे. या साहित्य संमेलनाचे दोन हजार सतरा मध्ये याची निर्मिती झाली आणि आज आठ नऊ वर्षाच्या कालावधीमध्ये, अल्पावधीमध्येच पूर्ण महाराष्ट्रामध्ये या सप्तरंगी साहित्य मंडळाचं फार मोठं योगदान, फार मोठं या ठिकाणी आपल्याला प्रसिद्धी मिळालेली पाहायला मिळते. मी जास्त काय घेणार नाही, बोलणार नाहीये. कविता एक कविता या ठिकाणी सादर करतो. सूचना तशी आलेली आहे. माझा जाती अंताची लढाई हा जो दोन हजार बावीस मध्ये कविता संग्रह आला, त्या कविता संग्रहाला आपणच आपली स्तुती करायची नसते, पण या कविता संग्रहानं मुंबईच्या विद्यापीठाला याच्यातल्या काही निवडक कविता बी एच्या अभ्यासक्रमाला त्यांनी घेतल्यात. हे एक विशेष म्हणून या ठिकाणी सांगता येईल. त्याच्यातलीच एक कविता या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न करतो. दगडांची पूजा करीत नाही मी माणसांची आरती गातो. दगडांची पूजा करीत नाही मी माणसांची आरती गातो. ज्या गावात सूर्य गेला नाही त्या गावात मी सूर्य नेतो, त्या गावात मी सूर्य नेतो. हे स्वातंत्र्या तुला मी माझ्या मस्तकावर कोरले आहे. हे स्वातंत्र्या तुला मी माझ्या मस्तकावर कोरले आहे. त्या कोरलेल्या मस्तकाचेच नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. त्या कोरलेल्या मस्तकाचेच नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. प्रज्ञा आणि प्रीतीचा उजेड कायमच सूर्यासारखा, प्रज्ञा आणि प्रीतीचा उजेड कायमच सूर्यासारखा, वय तुझे सूर्याच्या उजेडा इतकेच, वय तुझे सूर्याच्या उजेडा इतकेच, अफाट आणि अथंग, अफाट आणि अथंग झालो धन्य आम्ही, पाजले पाणी त्या चवदार महासागराचे. हे स्वातंत्र्या तुला मी माझ्या मस्तकावर कोरले आहे. त्या कोरलेल्या मस्तकाचेच नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. सूर्य कधीच करत नाही उच्चार स्वतःच्या उजेडाचा. सूर्य कधीच करत नाही उच्चार स्वतःच्या उजेडाचा, तो स्वतंत्र विचाराचा धनी आहे. जळलास सूर्या समतुही, जळलास सूर्या समतुही, गेलास देऊन आम्हाला संदेश त्या जगण्याचा. हे स्वातंत्र्या तुला मी माझ्या मस्तकावर कोरले आहे. त्या कोरलेल्या मस्तकाचेच नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. विचार आणि विज्ञानाला विराम कुठंच नसतो. विचार आणि विज्ञानाला विराम कुठंच नसतो. नसते सीमाचेही बंधन, सत्वे त्यात माणुसकीचे जडत्व आत लपलेलं असते. सत्वे त्यात माणुसकीचे जडत्व त्यात लपलेलं असते. ते पेरायचे असते आणि ते पसरवायचे असते आणि तेच सम्यक कर्मात प्रारंभ करायचं असते. हे स्वातंत्र्य तुला मी माझ्या मस्तकावर कोरले आहे. त्या कोरलेल्या मस्तकाचेच नाव भारतरत्न आंबेडकर आहे. विविधतेला धार सौंदर्याचे, विविधतेला धार सौंदर्याचे, विषमतेला मूठ शोषणाचे, जात धर्माला बळ कट्याराचे, ते अखंड नाम ते अखंड नामशेषाचे, त्या दानवालाही तू मानव केले बुद्धाच्या साक्षीने. हे स्वातंत्र्य तुला मी माझ्या मस्तकावर कोरले आहे. त्या कोरलेल्या मस्तकाचेच नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. शेवटचं चरण. राजेशाही, सरंजामशाही, वर्णशाही, वंशशाही, हुकुमशाही आम्हाला मान्य नाही. राजेशाही, सरंजामशाही, हुकुमशाही, जातशाही आम्हाला मान्य नाही. सर्वच इथं विघटनशाही आहे, सर्वच इथं विघटनशाही आहे. नव्हती यामध्ये लोकशाही, त्या सगळ्यात लोक वजा होते. अशा मक्तेदार शाहीवर तू वार केले संविधानाने. हे स्वातंत्र्य तुला मी माझ्या मस्तकावर कोरले आहे. त्या कोरलेल्या मस्तकाचेच नाव भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर आहे. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर आहे. धन्यवाद. वेळ असेल तर दुसरी कविता मी नंतर म्हणेन, आता नाही. Thank you.
Sonkamble सरांनी अतिशय सुंदर अशा थोडक्या शब्दामध्ये आणि आपल्या कवितेतून जो आपल्या माथ्यावरती कोरलेला सूर्य सरांनी सांगितला त्याविषयी मला असं वाटतं की आज अंधाराची आम्हाला भीती वाटत नाही, अंधाराची आम्हाला भीती वाटत नाही, कारण भीम नावाचा सूर्य रोज आमच्या घरामध्ये उगवतो. भीम नावाचा सूर्य आमच्या घरामध्ये रोज उगवतो. यानंतर या कवी संमेलनाचे पहिले कवी आदरणीय यू एच बलखंडे सर, समाजभूषण पुरस्कार प्राप्त हिंगोली सरांना विनंती आहे की सरांनी प्रस्तावना न करता आपली कविता सादर करावी.